ULAT TAPASANI न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. पुलगाव येथील आर.के.हायस्कुलच्या पूर्व माध्यमिक विभागात प्रवेश उत्सव दिन साजरा करण्यात आला. संस्थेचे मुख्याध्यापक सन्माननीय भोयर सर, उपमुख्याध्यापक सन्माननीय श्री शर्मा सर व पर्यवेक्षक श्री चचाणे सर, ज्येष्ठ शिक्षक श्री पोटदुखे सर, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष श्री लुतडे व सहसचिव श्रीमती रहिले उपस्थित होत्या. कार्यक्रम प्रारंभी आर.के.हायस्कूलचे संस्थापक अध्यक्ष श्रद्धेय रंगलालजी केजरीवाल यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले. संस्थेचे मुख्याध्यापक श्री भोयर सर विद्यार्थ्यांना प्रवेश उत्सव दिनाच्या निमित्त शुभेच्छा दिल्या. पर्यवेक्षक श्री चचाणे सर यांनी शिस्तीचे महत्त्व प्रतिपादन केले. तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पालकांना आश्वस्त केले. उपमुख्याध्यापक श्री शर्मा सर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. प्रवेशोत्सव निमित्ताने संपूर्ण शाळा इमारत तोरणे व फुलांनी सजवण्यात आली. वर्ग 5, 6 व 7च्या नव्याने प्रवेशित विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांसह पुस्तकांचा संच व गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांवर पुष्पवर्षाव करून स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांनी पालकांसह मोठ्या उत्साहात तयार करण्यात आलेल्या सेल्फी पॉइंटला फोटो काढून घेतले. या कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन सौ खराबे मॅडम यांनी केले. प्रवेशोत्सव कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री अमित उमरे, खंडारे, सुरकार, नरड, मडावी, खंडागळे, राठोड, नंदेश्वर, श्रीमती चतारे, इंगळे, क्षीरसागर, वैरागडे, पंधराम वैद्य व शिपाई श्री भारत कुकडे यांनी सहकार्य केले. चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI न्यूज, पुलगाव.